भारतीय संविधानाचे शिल्पकार, आधुनिक भारताचे जनक, विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिनी जामखेड मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं विनम्र अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी मोठ्या संख्येने मराठा क्रांती मोर्चाचे सदस्य आणि साखळी उपोषणकर्ते हजर होते. गेल्या त्रेचाळीस दिवसांपासून जामखेड तहसील कार्यालयासमोर मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा त्रेचाळीसावा दिवस असून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं उपोषणस्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा ठेवून महापरिनिर्वाण दिनी त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी प्राध्यापक मधुकर राळेभात, शहाजी राळेभात, विकास राळेभात, नय्यूम शेख, दत्तात्रय सोले, नामदेव राळेभात, मंगेश वारे, तानाजी फुंदे, शांतीलाल वारे, विजय वारे, अंकुश वारे, बौद्धाचार्य अशोक आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते विकी सदाफुले, भीमाटोला संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रकाश सदाफुले, प्राध्यापक राहुल आहिरे, पोलीस निरीक्षक महेश पाटील आदी याप्रसंगी हजर होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीने संपन्न झालेला आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जे साखळी उपोषण चालू आहे, या साखळी उपोषणाचा एक भाग खरं तर आज संविधानाच्या माध्यमातून संविधानाला अधीन राहून आजचं त्यांचं जे उपोषण चालू आहे ते त्यांच्या जे त्यांच्या हक्काचं आरक्षण मागतायत त्यांना एक सपोर्ट म्हणून आम्ही एक बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांना पाठिंबा देत आहोत. आणि त्यांनी सुद्धा या मराठी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी या उपोषणस्थळी त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही बौद्ध समाजाच्या वतीने त्यांना आमचा जाहीर असा पाठिंबा त्यांना देत आहोत आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी या मराठी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून संपन्न झालेला असं.
बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्या दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व अभिवादन करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व आमचे मित्र परिवार आणि मराठा क्रांती मोर्चाच्या साखळी उपोषणामध्ये बसलेले उपोषणकर्ते, खरं तर ज्या महामानवाने या भारत देशाला मोठी लोकशाही दिली आणि ती लोकशाही चालवण्याची घटना दिली आणि ज्या घटनेच्या आधारावरती आज या ठिकाणी उपोषणाला हे लोक बसलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या अभिवादन सभा होत आहे. या अभिवादन सभेचा एक फार महत्त्वाचा भाग असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर हा हक्क दिला नसता, ही घटना दिली नसती, तर कदाचित या माणसांना इथं बसता आलं नसतं, त्यांना हक्क मागता आले नसते, त्यांचा त्यांच्या मागण्या करता आल्या नसत्या. आणि त्या मागण्या करण्याचा हक्क ज्यांनी मिळवून दिला त्यांना आज अभिवादन करण्याचा योग त्यांच्या घटनेनुसार या ठिकाणी आलेला आहे. हा फार मोठा एक भाग आहे. खरं तर आजचा दिवस हा दुःखाचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाऊन आज सदुसष्ट वर्ष झाले, परंतु त्यांनी आम्हाला जगण्याचा जो मार्ग दिला तो कधी विसरून चालणार नाही. आणि म्हणून जगातली मोठी लोकशाही ज्या महामानवाने दिली त्या महामानवाला या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.